कुणालाही सहज बनवता येईल, अ अति सहज साध्या सोप्या पद्धतीने आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर गाजराचा कराची हलवा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इतका सॉफ्ट असा सहजासहजी कापला जाणारा सॉफ्ट असा जेली केक किंवा मिठाईसारखा दिसणारा अगदी कराची हलवा अगदी कमी वेळामध्ये कसा तयार होतो आज ही रेसिपी आपण बघणार आहोत. खाण्यासाठी खूपच सुंदर अप्रतिम लागणारा भन्नाट लागणारा हा केक आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत एका मिनिटामध्ये नक्कीच सर्वच फस्त करून टाकताल असा हा अप्रतिम लागणारा केक किंवा हलवा कसा बनवायचा तुम्ही पण ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेवटी कमेंट करायला विसरू नका की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तुम्ही पण ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला पण कमेंटमध्ये कळवा की हा हलवा कसा झाला आहे. तर इथं बघा संपूर्ण माहिती टिप्ससहित मी तुम्हाला इथं सांगणार आहे हा केक कसा बनवायचा, करताना कोणत्या चुका टाळाव्या आणि आपण हा केक किती सहजासहजी घरी बनवू शकतो. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी ताजे तीन गाजर घेतलेले आहेत. गाजरं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि गाजरचा थोडासा भाग आपण साळून घेणार आहोत. तर तीनही गाजरं मी इथं साळून घेतलेले आहेत थोडेसे. त्यानंतर गाजराचे भाग कट करून घेऊया, गाजराचे तुकडे करून घेऊया. तर इथं महत्त्वाची टिप्स म्हणजे जर गाजरामध्ये पांढऱ्या रंगाचा आतून टणक भाग असेल किंवा हार्ड आपण म्हणू शकतो, तर तो टणक भाग असेल तर आपण तो काढून टाकायचा आहे, तो आपण इथं घ्यायचा नाही आहे, तो स्किप करायचा आहे. तर इथं फक्त गाजराचा लाल रंगाचा जो भाग आहे ना तोच आपण इथं घेणार आहोत. त्यानंतर गाजराचे अर्धा इंच आकारा एवढे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण हे गाजराचे तुकडे मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत तर ते सहजासहजी बारीक होतील. तर इथं बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे बारीक बारीक गाजराचे तुकडे करून घेणार आहोत. त्यानंतर बघा गाजराचे सर्व तुकडे माझे इथं चिरून झालेले आहेत, कापून झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे कापलेले तुकडे आपण घालून घ्यायचे आहे आणि पाणी टाकून त्याचा ज्यूस काढून घेणार आहोत. तर इथं गाजराचे तुकडे मी दोन भागामध्ये डिवाइड करून घेणार आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये यातले अर्धे तुकडे आपण घालून घेऊया आणि बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गाजराचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहे. त्यामध्ये एक वाटी पाणी प्रमाणामध्ये. आता तुम्ही सर्व व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा. तर इथं एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे, एका भांड्यामध्ये एक वाटी पाणी. तर इथं मी पाणी टाकून हे मिश्रण असं मिक्स मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. तर हा ज्यूस जो बनवला आहे ना तो एका व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा चाळणीचा वापर करून आपण हा ज्यूस गाळून घेणार आहोत. तर इथं बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा चाळणीचा वापर करून हा ज्यूस आपण गाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चाळणीमध्ये जो भाग राहिलेला आहे तो आपण कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर फक्त बाउलमध्ये जो ज्यूस आहे ना किंवा पान रस तोच आपण इथं हलवा बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर अशा प्रकारे मिक्सरचे मी दोनही भांडे किंवा दोनही सर्व गाजराचा ज्यूस इथं मी काढून घेतलेला आहे. तर बघू शकता, तर इथं आपण बघूया की गाजराचा रस किती आहे. तर इथं एक वाटी, त्यानंतर दुसरी वाटी, तर दोन वाट्या आपला गाजराचा रस तयार झालेला आहे. आता बघू शकता प्रमाण, तर दोन वाटी गाजराचा रस आहे. तर यासाठी आपण अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि हे कॉर्नफ्लॉवर या गाजराच्या रसामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या साहाय्याने अगदी दोन मिनटं सतत हलवत व्यवस्थित असं या गाजराच्या रसामध्ये आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन मिनटं अस अगदी सारखं हलवत याच्यामध्ये आपण हे कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर बघा इथं फूड कलर का वापरणार आहोत, तर आपण तो पण ऑप्शनल आहे. तर इथं मी रेड कलर अर्धा छोटा चमचा वापरलेला आहे फूड कलर, तुम्ही इथं आवडीप्रमाणे वापरू शकता. त्यानंतर फूड कलर टाकलेला आहे. आता त्यानंतर आपण इथं घेऊया एक केक पॅन. तर केक पॅनमध्ये आपण पूर्व तयारी करूया. जो आपण हलवा बनवणार आहोत ना, तर त्याआधी या केक पॅनला तेल लावून घेऊया. केक पॅनला ब्रशच्या साहाय्याने अगदी काठोकाठ असं तेल लावून घेऊया आणि केक पॅन असा घ्यायचा आहे की जो काठाने रुंद असेल. तर इथं बघू शकता असा ब्रशच्या साहाय्याने मी संपूर्ण तेल लावून घेतलेलं आहे केक पॅनला. त्यानंतर या केक पॅनमध्येच आपण डेकोरेशनसाठी मगजबी व बदामाचे उभे काप मी इथं वापरलेले आहेत. आता हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, नाही वापरले तरी चालेल. तुम्ही खरबुजांच्या बिया वापरल्या तरीही चालेल. तर त्यानंतर बघू शकता इथं मी भांड्यामध्ये केक पॅनमध्ये हे सर्व मगजबी आणि बदामाचे काप छान असे डेकोरेट केलेले आहेत. आता त्यानंतर पुढची तयारी करूया. तर दोन वाटी गाजराचा ज्यूस, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, त्यासाठी बघू शकता दीड वाटी त्याच वाटीने मी साखर घेतलेली आहे इथं मोजून. गॅस बंद आहे आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी इथं घेतलेलं आहे.
अर्धी वाटी पाणी या कढईमध्ये साखर ज्याच्यामध्ये आपण घातली आहे ना त्यामध्ये पाणी आपण मिक्स करायचं आहे. गॅस ऑन करायचा आहे आणि एक मिनटं आपण ही साखर वितळून घेणार आहोत. तर बघू शकता साखर अशी सार सारखी ढवळत आपण साखर वितळून घेणार आहोत. तर एक मिनटं झालेला आहे बघू शकता आणि साखर वितळून झालेली आहे पूर्ण. गॅस आता मीडियम करायचा आहे आपण आणि त्यानंतर बघू शकता सतत हलवत छान असा आपण एक तारी पाक तयार करून घेणार आहोत. तर आपल्याला एक तारी पाक तयार करण्यासाठी इथं दोन ते तीन मिनटं लागतील. तर मीडियम गॅसवरती आपण अशाच प्रकारे एक तारी चाचणी किंवा एक तारी साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. तर आता आपला एक तारी पाक तयार झाला आहे की बघूया. तर बोटावरती साखरेचा थोडासा पाक घेऊन बघूया की एक तारी पाक आपला तयार झाला आहे की नाही. तर तार तयार होत आहे याचा अर्थ आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. त्यानंतर जे मिश्रण आपण बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवर आणि गाजराचा रस मिक्स केला होता तर इथं बघू शकता ते आपण परत एक मिनटं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बाउलमध्ये खाली जे कॉर्नफ्लॉवर बुडाला असेल ते याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. तर बघू शकता एक मिनटं आपण सतत हलवून घेतलं आहे. आता कढईमध्ये आपल्या एक तारी साखरेच्या पाकामध्ये हे मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता संपूर्ण महत्त्वाची टिप्स म्हणजे आपली खरी प्रोसेस इथून तयार होत आहे. तर आपण इथं न थांबता अगदी सतत असं ढवळत चमच्याच्या साहाय्याने आता हे मिश्रण सारखं हलवायचं आहे. सतत हलवायचं आहे म्हणजे एकही सेकंद थांबायचं नाही आहे. तर इथं बघू शकता तरच आपला हलवा छान होईल. तर इथं मीडियम गॅसवरती सतत असं ढवळत आपलं मिश्रण बघा एक दोन मिनटामध्येच किती छान असं घट्ट तयार झालेलं आहे आणि बघू शकता गुठळ्या पण थोड्याशा दिसत आहे. याचा अर्थ की आपलं मिश्रण थोडंसं घट्ट पण झालेलं आहे आणि मिश्रण तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशाच प्रकारे अजून दोन ते तीन मिनटं हे मिश्रण आपण सारखं असं ढवळणार आहोत. तर बघू शकता पहिल्या मिश्रणापेक्षा आताच्या मिश्रणामध्ये किती बदल झालेला आहे. मिश्रण आपलं खूपच घट्ट झालेलं आहे. तर दुसरी टिप्स म्हणजे तुम्ही याच्यामध्ये आवडीप्रमाणे इसेन्स पण वापरू शकता. तर इथं मी इसेन्सचा वापर केलेला नाही आहे. तर त्यानंतर बघू शकता इथं आपण आपलं मिश्रण तयार झालं आहे की नाही, हलवा बनवण्यासाठी हलवा बनण्यायोग्य आपलं हे मिश्रण तयार झालं आहे की नाही बघूया. तर एका प्लेटीमध्ये आपण थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे. हे मिश्रण आपण थंड झाल्यानंतर चेक करूया. तर आता मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. तर बघू शकता हाताला न चिकटता बघू शकता किती सॉफ्ट असं जेलीसारखं आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. याचा अर्थ आपला हलवा बनवण्यासाठी जे मिश्रण आपल्याला पाहिजे ते तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपला केक पॅनमध्ये आपण हे मिश्रण आता काढून घेणार आहोत, गरम आहे तोपर्यंतच. तर इथं आपण संपूर्ण मिश्रण असं केक पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे, बघू शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपलं मिश्रण काढून झालेलं आहे. त्यानंतर हा केक पॅन आपण एक तास बाहेर ठेवू शकतो. तर एक तास आपण असंच हे मिश्रण बाहेर ठेवणार आहोत आणि एक तासानंतर आपण या मिश्रणामध्ये किंवा या मिश्रणाकडे बघूया. तर एक तास झालेला आहे. तर बघू शकता एक तासानंतर आपले हे मिश्रण अगदी सॉफ्ट असा गाजराचा कराची हलवा तयार झाला आहे की नाही बघूया. तर बघू शकता केक पॅनमध्ये आपण हलका हाताने अशा प्रकारे बघू शकता केक पॅनला आपण तेल लावलं होतं, त्यामुळं अगदी सहजपणे हा हलवा निघतो. तर बघू शकता मी एका प्लेटीमध्ये हा हलवा काढून घेतलेला आहे. तर अगदी सहज सोप्या पद्धतीने याच्यामध्ये हा आपला हलवा निघलेला आहे. तर तुम्हाला मी चाकूने कट करून दाखवत आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता आपला किती सहज सोप्या पद्धतीने हा हलवा कट होत आहे. याचा अर्थ आपला गाजराचा कराची हलवा अगदी सुरेख तयार झालेला आहे. चाकू काटताना किंवा कापताना बघू शकता तुम्ही किती सहज सोप्या पद्धतीने याचे आपण भाग पण तयार होत आहे. अगदी मी बघू शकते की या गाजराच्या हलव्याला आपण आठ भागामध्ये डिवाइड केलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल किती सॉफ्ट असा जेलीसारखा हा आपला हलवा तयार झालेला आहे अतिशय कमी वेळामध्ये. तर बघा हातावरती तुम्हाला घेऊन दाखवत आहे, अगदी सहज सॉफ्ट असा झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली बघा, मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही पण ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी वेळामध्ये होणारा मी तुम्हाला संपूर्ण माहिती टिप्स इथं दिलेली आहे, किती कमी वेळामध्ये तयार होतो. आता चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवत आहे.
की आपला हलवा किती सॉफ्ट असा तयार झालेला आहे. अगदी जसा बाजारामध्ये, दुकानामध्ये, मिठाईच्या दुकानामध्ये मिळतो तसाच आपला हा सॉफ्ट असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. मग तुम्ही कधी ही रेसिपी बनवताय ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. पण ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.